Satyavijay News तर्फे आज विनम्र अभिवादन करीत असताना Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून श्री अहिल्यादेवी यांचे दर्शन घेतले. यावेळी आशीर्वाद घेऊन श्री अहिल्यादेवी होळकर यांचे दर्शन Satyavijay News संपादक यांनी घेतले. आशीर्वाद घेऊन पुढे चार हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करीत असताना Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी तसेच आज सर्व सोलापूरकरांकडून सुद्धा विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सोलापूरचे माजी गृहमंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब आणि सोलापूरचे खासदार माननीय प्रणितीताई शिंदे, तसेच सोलापूरचे काँग्रेस अध्यक्ष चेतनभाई नरोटे, तसेच तमाम सोलापूरकरांकडून आज विनम्र अभिवादन करण्यात आले आणि भाजपचे वरिष्ठ नेते सर्व आज या ठिकाणी येऊन चार हुतात्म्यांचे दर्शन घेऊन विनम्र अभिवादन केले. यावेळी सोलापूरचे तमाम जनतासुद्धा यावेळी नागरिक उपस्थितीमध्ये सर्वांनी आज या ठिकाणी चार हुतात्म्यांचे दर्शन घेऊन सर्वांनी आशीर्वाद घेतले. दरवर्षी या ठिकाणी खूप गर्दी, कारण सोलापूरचे हे चार हुतात्म्यांचे पूर्ण आपल्या भारतामध्ये सर्वांना परिचित असलेले चार हुतात्मा.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News. आज अ, चार हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी मी आशीर्वाद घेतलेले आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले सोलापूरचे चार हुतात्म्यांना विनम्र वा- अभिवादन करताना मला खूप एक अभिमान वाटतंय. आपल्या सोलापूरचे चार हुतात्मा आज संपूर्ण जगामध्ये माहिती आहे. सोलापूरचे संक्रांतीच्या वेळे इथं चार हुतात्म्यांना सर्व सोलापूरकरांचे इथं दर्शनासाठी येतात. खासदार, आमदार, नगरसेवक, सगळे पालकमंत्री, सगळे सोलापूरचे सर्वांकडून इथं येऊन दर्शन घेतले जाते. आणि हे संक्रांतीच्या वेळी आम्ही नेहमी इथं येऊन आम्ही चार हुतात्म्यांचं दर्शन घेत असतो आणि चार हुतात्म्यांना माझे विनम्र अभिवादन आहे आणि त्यांचे दर्शन घेऊन मी आज समाधानी सुखी आहे. याबद्दल मला खूप अभिमान वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.